आपल्या समाजातील विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तसेच विविध समाजकार्याच्या माध्यमातून संघटनात्मक उपक्रम राबवणे हेतू कृष्णा दराडे यांनी वंजारी समाज फाउंडेशन या सामाजिक संस्थेची स्थापना केली असून यात महाराष्ट्र राज्यातील समाज बांधवांना एका छताखाली आणण्याचे काम सुरू असून नुकतेच त्यांनी नाशिक जिल्हा शहराध्यक्षपदी प्रवीण दराडे यांची नियुक्ती करत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले आहे. सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सामाजिक कार्य करणाऱ्या समाज बांधवांना वंजारी समाज फाउंडेशन एका छताखाली आणण्याचे काम करीत असून समाजाच्या उन्नतीसाठी योगदान देणारे संघटनात्मक उपक्रमातील सक्रिय सहभाग लक्षात घेता गुरुवार दिनांक सतरा जून रोजी नाशिक येथील पंचवटी भागात राहणारे प्रवीण दराडे यांची नाशिक जिल्हा शहर अध्यक्षपदी त्यांची महाराष्ट्र राज्य वंजारी फाउंडेशनच्या परिवारात नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी त्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य प्रवक्ते विलास दराडे यांसह समाज बांधव उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
जय भगवान, जय गोपीनाथ. वंजारी समाज फाउंडेशन सामाजिक संघटना माननीय कृष्णाभाऊ दराडे अध्यक्ष यांनी आज मला नाशिक शहर जिल्हा अध्यक्ष या पदाची नियुक्ती केली. त्यांनी जो माझ्यावरती विश्वास टाकला आहे त्या विश्वासात मी सार्थ पात्र राहील व वेळोवेळी संस्थेच्या व संघटनेच्या ज्या काही समस्या किंवा अडचणी असेल त्या सोडवण्यासाठी कोणीही कोणत्या प्रकारचा मला कधी फोन केला तर मी तत्पर सेवा देण्यास हजर राहील. जय भगवान, जय गोपीनाथ.
सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान, जय गोपीनाथ. आज सतरा जून, आज आपल्या कार्यालयामध्ये माननीय श्री प्रवीणजी दराडे, प्राध्यापक नाशिक, आज यांची या ठिकाणी नाशिक शहर अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. आजवर प्रवीणजी दराडे साहेब यांनी भरपूरसे सामाजिक कार्य केलेले आहेत आणि त्याचे वेळोवेळी आम्हाला दाखलेही मिळालेले आहेत आणि त्याच दाखल्यांच्या अनुषंगाने आज त्यांच्यावरती आम्ही फार मोठी जबाबदारी देतोय. आणि ज्या वेळेस ते संघटनेतही नव्हते, फक्त समाजातील एका कोणत्याही व्यक्तीचा जर फोन गेला तर ते त्या ठिकाणी चोवीस तास कार्यरत असतात. त्यांची ही पाठीमागची कामगिरी, कर्तृत्व हे सगळं पाहून आज त्यांना या ठिकाणी आम्ही फार मोठी जबाबदारी देतोय. त्यांना आज या ठिकाणी आम्ही नाशिक शहर अध्यक्ष या पदावरती आम्ही त्यांची नियुक्ती केली आहे. आशा करतो ते त्यांच्या पदाला पूर्णपणे न्याय देतील व वंजारी समाजाचे प्रलंबित असलेले प्रश्न वेळोवेळी हे सोडवतील. धन्यवाद. जय भगवान, जय गोपीनाथ.
आज सतरा जून दोन हजार एकवीस वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना, आमचे परममित्र स्नेही आदरणीय श्री कृष्णभाऊ दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक पद निवड करायची बाकी राहिली होती. खरं म्हणजे त्यांना याच्या अगोदर आम्ही दोन तीन वेळेस इन्व्हिटेशन पण दिलं होतं, पण त्यांना काही कारणास्तव येता नाही आलं. आणि योगायोगाने आज ते काही कामानिमित्त इकडे आले आणि दराडे साहेबांनी मला कॉन्टॅक्ट केला का साहेब, आपले प्रवीण दराडे साहेब म्हणून एक चांगलं व्यक्तिमत्व आहे नाशिक शहरामध्ये, सामाजिक संघटना वगैरे सांग काम त्यांचं चांगले, ते व्यवसायाने प्राध्यापकपणे त्यांची पूर्ण फॅमिली सोशल सामाजिक कार्य करण्यामध्ये अग्रेसर आहे, त्यांच्या मिसेस असेल सर्व आम्ही ते सर्व बघितलं. दराडे साहेबांनी मला सांगितलं आणि मग एवढं चांगलं व्यक्तिमत्व जर आपल्या फाउंडेशनमध्ये नसेल तर मग काय मजा आहे. आणि ते मला बोलले आणि आज त्यांनी आमच्या या कार्यक्रमासाठी प्रवीण दराडे साहेबांनी वेळ दिला. आज त्यांची आम्ही नाशिक जिल्हा शहराध्यक्षपदी निवड जाहीर केली. मी प्रवीण दराडे साहेबांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना भावी वाटचालीसाठी त्यांनी सामाजिक काम, समाज संघटना तिथं नाशिक शहरात वाढवतील अशी मला अपेक्षा आहे. मी परत एकदा वंजारी फाउंडेशनतर्फे त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी जास्तीत जास्त वंजारी संघटना आपल्या नाशिक शहरामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ते सोडवतील अशी मला खात्री आहे. मी त्यांना परत एकदा वंजारी फाउंडेशन मी महाराष्ट्राचा प्रवक्ता या नात्याने श्री विलास दराडे व आमचे परममित्र श्री कृष्णभाऊ दराडे साहेब हे दोघंही आम्ही त्यांना शुभेच्छा देतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोपीनाथ.